अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
चार चार एक हजार वर्षापूर्वीचा असेल असा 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 अंदाज. मंदिर हे आमच्याच नावावर होतं.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात असगणी हे गाव आहे. येथून स्वयंभू शिवमंदिर आहे. पांडव वनवासात असताना एक दिवस या ठिकाणी वास्तव करून राहिले होते. त्यावेळी त्यांनी हे शिवमंदिर व बाजूला हनुमान मंदिर बांधलं आहे. परिसरात पांडवकालीन चार बाराही महिने वाहणारी शुद्ध पाण्याची तलावे आहेत. तलावात कमळाची सुंदर फुले पाहण्यास मिळाली. मंदिरातील पुजारी दादा वैद्य यांना विचारले असता ते म्हणाले, या मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार सतरा साली असगणी गावचे ग्रामस्थ संदीप हरी फडकले यांनी केला.
चार चार एक हजार वर्षापूर्वीचा असेल असा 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 अंदाज.
त्यापूर्वी हे मंदिर दुर्लक्षित होते, पडझड झालेल्या अवस्थेत होते.
मंदिर हे आमच्याच नावावर होतं. संदीप फडकळे यांनी त्याचा तेव्हा पुढाकार घेऊन ते काय म्हणतात ते जीर्णोद्धार केला.
मंदिरात अतिशय दुरावस्थेत असलेला जीर्णोद्धार करण्यापूर्वीचा जुना फोटोही पाहायला मिळाला. अत्यंत निसर्गरम्य अशा ठिकाणी असलेले हे स्वयंभू शिव महादेवाचे मंदिर मुंबई गोवा महामार्गावर आहे.
साधारण सहा वर्ष, हे यंदाचं सहावा वर्ष आहे.
या मंदिरात असंख्य भाविक दर्शनासाठी येतात. श्रावण महिन्यात प्रचंड गर्दी पाहायला मिळते. येथून पाच किलोमीटर अंतरावर तीर्थक्षेत्र परशुराम हे मंदिर आहे. धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.